तर हा यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? I hope की तुम्ही मस्तच असतील आणि मी पण खूप खूप मस्त मस्त आहे. आणि मी कुठं आले बघा बरं, ओळखा बरं. बोला, मी कुठं आले?
माझी रील्स काढायची जागा आहे. मी इथं काढत होता आधी रील्स.
हां गोल्या इथं रील्स काढायचा बघा पाठीमागं.
आज तो घर विकत घेतला होता मी रील्स काढायला.
<laughs> तर आमचं पण रील्स काढून झालेलं आहे.
परत तिकडं पण जाणार आहोत आपण, ते नदीचं नसतं का तिथं पण रील्स काढायचं झोक्यावर बघ मी तिथं पण.
हां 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 जाऊया जाऊया. मस्त आहे ना इथं. आणि इथून ते देवीचं मंदिर पण दिसतंय.
दिसतंय ते मंदिर इथून दिसतंय बघ, दाखव की इकडं ते नाव.
हं? नाव कुठे दिसतंय?
ते काय ते दिलं ते नाव दिसतंय का?
हां, रेणुका माता मंदिर लिहिलंय का?
ते हां, रेणुका माता माहूरगड.
माहूरगड बघ इकडे. बांधलं पण तोंड. लय एवढं ऊन लागतंय ना इथं, लय म्हणजे लय ऊन लागतंय, लय ऊन लागतंय ना.
हम्म.
तर बघा कसं आहे आजूबाजूचं परिसर, सगळं सुकून गेलंय, वाळून गेलंय.
तू पण घे बांधून.
लय ऊन लागतंय
हम्म, कसं आहे इकडचं ऊन,
एवढं उन्हात.
उन्हात तामात.
हे बघ हळद.
कोणी पुसायला सांगितलं होतं?
मगाशी गेले होते आतल्या साईडला, आता परत आले बाहेर. किती शांतता वाटते रे.
कोणच नसते ना इकडं. जरा
दे. तर अशा तऱ्हेनं झालंय आणि आम्ही चाललोय. एवढं ऊन लागतंय मला, मोबाईलमध्ये मी सुद्धा दिसेना झाले. मी अंदाज प काय म्हणते, अंदाज परिचय तुमच्याशी बोलते की मला मी दिसत नाहीये मी कशी बोलते, काय करते वगैरे. बापरे, खरंच एवढं मस्त आहे ना. फक्त आहे ना अशी मी उन्हाळ्यामध्ये आले, खरं पावसाळ्यामध्ये यायला पाहिजे इकडं. एवढं भारी आहे ना लोकेशन खरंच. हा
हे सगळं वातावरण बघ सगळं.
हा तेच म्हणलं, पुरं हे सुकून गेलं ना रे हे उन्हाळ्यामध्ये सगळं.
हा,
आपण मागच्या वेळेस आलो होतो त्यावेळेस सगळं हे होतं, हिरवगार होतं है ना, सगळं वनवा वनवा.
हिरवं.
तर चला मी बसते अशा तऱ्हेने गाडीवरती. चलो.
झालं तिकडं गाडी.
गाडी पाडशील बरं.
ते बघ इथं महादेव आहे.
तर मी तुम्हाला दाखवणार आहे आता आम्ही कुठे चाललोय.
माय नेक्स्ट लोकेशन.
आणि मित्रांनो एवढा माझा मोबाईल गरम झालाय ना प्रमाणाच्या बाहेर, एवढं ऊन लागतंय. हे बघा सगळी सुकलेली झाडं, सगळं सुकून गेले. कुठेतरी आहे सुके सुके.
आमच्या
भाई इथंच कुठेतरी झोका होता ना तो.
हे तिकडं आहे. अकरावीत आम्हाला बाहेर नेत नाही का,
हा. हा.
आलो होतो आम्ही याच्यात
इथं.
हा इथं मंदिर आहे. वगैरे केलं होतं.
हम्म हम्म.
हा.
कसं दिसतंय रे सगळं सुकत. पाऊस नाही ना, उन्हाळा आहे त्याच्यामुळे. तर इथं आहे माहूरगडची रेणुका मातेचं मंदिर. तर मी सध्या तरी खालून रस्त्याने चालले, त्याच्यामुळे तुम्हाला दिसणार नाहीये. ज्यावेळेस मी वरती जाईल ना त्यावेळेस दुसरा व्लॉग बनवेल ना, तर त्यावेळेस तुम्हाला दिसल की मग रेणुका मातेचं पूर्ण मंदिर दाखवल तिथलं.
गाडी इकडं
गेला पण पकड.
जरा तुम्ही फिरा का.
झोका कुठं?
हे माझं नेक्स्ट लोकेशन रील्स काढण्याचं. किती काढायचं
झोका करून आहे ना,
ते काय झोका तिथं
पाणी बघ ना मला.
हे इथंच काढायचं काय मग मी ह्याच्यात मासा, आपण जे ते मासा खायचो माहिती आहे का, तिकडं खातो कोणती चिलापी मासा, फक्त याच्यात चिलापी मासा, बाकीच्या कोणत्याच मासा नाही.
हा पण ते वरतू येणार. हा हा, इथं काढला होता का तुम्ही व्हिडिओ?
हा तिथं पळत यायचो मी.
इथं
जा की समोर ते बघ, नाही जाऊ देत, खाली उतरता येते बघ.
पाणी पाण्यात जायला येतंय का? पाण्यात नाही जाता येत का?
पाण्यात कशी उतरली? हे बघ, हे कवट बघ, कवट पिलाय.
मला मोबाईल तुला तुला मला झोका झोका खेळायचा झोका.
हा हे बघ की कवटाचं झाड बघ ना.
हम्म. इथे ठेवू का बॅग?
ठेव. हे रेणुका माते, रेणुका माता, हे मा माझा झोका खेळा जावा.
पडायचं साडी झोका दे.
कुठं
हे दोन दोन येते माझ्या अंगावर येऊ नाही.
माकड बसले बघ, माकड कुठं यावं लागलं.
इकडं पण तीन चार सहा येते
हे बघ कसं बघतोय माकड,
सात आठ
हे कसा बसलाय बघ ना.
नऊ दहा अकरा.
हे हे माकड बाबू,
इकडे छोटी छोटी पिल्लू येते.
झोपली ती सगळी ती. दे ना बॅग दे की.
अकरा बारा कितीतरी माकडं दिसली, मी मोजली होती, तुला लक्ष नाही दिलं.
कवटं पडले तर वाटते खाली.
घेऊन जायचे का मग?
हा घे.
इकडं खूपच माकड आहे.
झोपले ते सगळे.
नाही तर आलं असतं. हा झोका एका साईडला झाला. हे नको नको एवढा मोठा.
कसं वाटतंय खेळ?
व्हिडिओ काढ झोका खेळताना.
हे बघ माकड बाबू इथं पण आहे.
इथं बसले
हे बघा, हे बघ माकड बाबू
खूप आहेत माकड.
इथं आहेत रे बाबा.
तुला
माझ्याकडे बघतोय बाबा ते.
व्हिडिओ कर ना. झोका खेळताना.
ते कसं बघतोय माझ्याकडे बघ.
तू आधीच तोंडाला बांधले आणि तुझं बघायला
ते बघ, ते कसं बघतोय बघ. <laughs>
व्हिडिओ काढ ना. माझं सगळं फिरून झालेलं आहे आणि गोल्याने माझा काय व्हिडिओ काढला नाही, त्याच्यामुळे मला लय राग आलाय. मी तिथं पाण्यात खेळत होती एवढं. अरे बाप रे, तेव्हा माकड खाली आले. ते तर तुम्हाला दिसतात का नाही माहीत नाही बाई माकडे. मला लयच बघावंशी वाटतात ते माकडे. खरंच दिसते का रे पहिले आपल्या व्हिडिओमध्ये माकड?
दिसत नाही. चल बाबा,
कुठे आहे रे तिथे एक माकड माणूस कुठे? माकड कुठे? माकड कुठे? हां ते बघा पाठीमागं माझ्या दिसत आहे माकड आहे तिथं.
जसं काय आम्ही चोरी करून चाललो तसं बोलती आधी.
<laughs> म्हणजे मोठ्या आवाजात बोलू का?
<laughs>
तर फायनली माझं फिरून झालेलं आहे आणि आता अशा तऱ्हेने मी चाल लय लय म्हणजे लय आले.
मजा आली का? ते पाण्यात खेळताना व्हिडिओ करायचा.
पाय तू तिथं काढला नाही ना, मग तेच सांगायले ना, तूने माझा व्हिडिओ नाही काढला तिथं.
चला
तिथे तिथं बोरं नाही तिथं रे, काय ते ताण बिन लागली आता लय.
काही नाही, चल ना पाणी आता बॉटल घेऊ का म्हणलं होतं.
तर खूप मस्त आहे, खूप म्हणजे खूपच मस्त आहे. मला इथून जावंसं वाटत नाही, पण हा गोल्या मला ना इथून चल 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 करायला आणि मी पूर्ण भिजले. थांबा तुम्हाला दाखवते आता. दाखव रे पिल्या, मी पाठीमागून भिजले माझं <laughs> पाणी.
लय खुश झाली आज बाळा.
लय खुश झाले आहे. आणि अशा तऱ्हेने मी माझा व्हिडिओ इथं स्टॉप करत आहे. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा.
सबस.
आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करा. Bye bye.